नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. राज्यात गारपिटीचा कहर, अवकाळीसह राज्यात जोरदार गारपीट. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कडकडाटासह वादळी पाऊस व गारपिटीचे थैमान दिसून आले आहे. या दरम्यान पावसाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. दरम्यान झालेल्या गारपिटीमुळे रब्बी हंगामातील गहू, कांदा, डाळिंब, भाजीपाला, द्राक्ष बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून मागील काही दिवसांपासून राज्यातील अनेक जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाची सुरुवात असून पावसामुळे राज्यात मोठ्या पिकांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण असून अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे आणि पाऊस व गारपीट झाली असून अनेक ठिकाणी झाडे पडण्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. गहू, ज्वारी, कांदा, हळद, केळी बागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून काही ठिकाणी जनावरांचा देखील मृत्यू झाला आहे. दुपारनंतर पिंपरी चिंचवडमध्ये वादळी पाऊस हजेरी लावले. एक दीड तास पावसाचे झोडपून काढून दुपारी दीडच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी लावली असून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली आहे. हवामान खात्याने वादळी पावसाचा इशारा. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर विजांसह तर काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाली असून असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून हवामान विभागाने राज्यामध्ये पुढील काही दिवस असाच अंदाज राज राहील असे देखील वर्तवण्यात आले आहे. तरी मित्रांनो, पुढील बातमी पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपण टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.